श्रीमती राधिकाबाई मेघे महिला शिक्षण संस्थाद्वारा संचालित School of Scholars Pre Primary शाखा येथे ग्रॅज्युएशन सेरेमनी साजरी केली गेली. प्रमुख पाहुणे म्हणून शहरातील प्रख्यात बालरोग तज्ज्ञ डॉक्टर सत्यजित कराडे लाभले होते. या निमित्ताने विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले, जे KG 1 आणि KG 2च्या विद्यार्थ्यांनी सादर केले, ज्यात गणेश वंदना, ॲनिमल रॅम्प वॉक आणि पालकांनी एकल नृत्य सादर केले. KG 2च्या विद्यार्थ्यांनी सामूहिक गीत सादर केले. आपला आतापर्यंतचा अनुभव KG 2च्या विद्यार्थी अनया सावलानी, कनिष्क मेश्राम व गीतिशा कोटक यांनी व्यक्त केले. यावेळेस KG 2च्या विद्यार्थ्यांनी आदर्श नागरिक होण्याची शपथ घेतली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. नर्सरीच्या विद्यार्थ्यांनी फुलझाडांची रोपटे देऊन पाहुण्यांचे स्वागत केले. या कार्यक्रमाला शाळेचे प्राचार्य सुरेश लकडे, उपप्राचार्या सारिका वर्मा, प्रशासकीय अधिकारी कॉस्मॉस यांचे विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन लाभले. निंबोरा शाखेच्या पर्यवेक्षिका सबरीना या सुद्धा उपस्थित होत्या. सूत्रसंचालनात शिक्षकांसोबत KG 1चा अवनीश रंगारी आणि नर्सरीचा घनश्याम धर्माडे सहभागी झाले होते. शाळेच्या पर्यवेक्षिका श्वेता शहा यांनी आभार मानून विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या यशासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सहयोग लाभला.
Is going to very good improvement and there is no doubt full marks to SOS.
Graduation day था. हमारी वार्ड गीतिशा कोटक है, KG 2 complete KIA है और यहाँ पे जो ग्रेजुएशन डे का प्रोग्राम हुआ है, ये बहुत ही बढ़िया तरीके से ऑर्गेनाइज किया था और हमें ये बहुत अच्छा लगा. So SOS is a very nice school, so we recommended this school to all. Thank you.
Vidarbha news bureau, Amravati.